म्हणून सांगतो की आजचा आमचा जो विचार आहे शिवजयंतीचा तोच वेगळा व्हायला लागलेला आहे. मग इथून पुढच्या काळात नाचून नाचून आम्हाला महाराज कळणार नाहीत, पण वाचून वाचून आम्हाला शिवाजी महाराज कळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येकाने वाचन केलं पाहिजे, चरित्राचं वाचन केलं पाहिजे. मला हक्क आहे तुम्हाला वाचा म्हणायचा. मी 6 पुस्तकं लिहिली, शेंडगे साहेबांनी सांगितली सगळी वळीनं. मी तर म्हणलो होतो एवढा नका सांगू बायोडाटा, पंचायत होती पुन्हा, पण त्यांनी लईच वाचून दाखवला, वेळ बी जातोय त्यात, पण ठीक आहे. रायरी नावाची बेस्ट सेलर कादंबरी आपल्या पुण्याच्या न्यू एरा प्रकाशननं माझी ती प्रकाशित केलेली आहे. It is available on Flipkart, it is available on Amazon. RAYARI, Rayari असं टाकायचं, घ्या मागून वाचा. छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचा युवक एक सुंदर विषय मांडलाय. ते शिवचरित्र नाही, शिवचरित्र अंगीकारून युवक कसा घडतो याची ती गोष्ट आहे डुगारवाडीतल्या एका गावातली. आणि एका साध्या वाया गेलेल्या पोरापासून ते राज्यमंत्री झालेल्या युवकाचा तो प्रवास आहे. इतकी सुंदर कादंबरी सध्या प्रचंड व्हायरल आहे, पण ज्याला वाचायला ते त्यांच्यामध्येच, ज्याला वाचायचं नाही त्याचा विषयच नाही. मग काय म्हणतो वाचन गरजेचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात? ते असं म्हणतात की रस्त्याने चालताना मला जर 2 रुपये सापडले तर त्या 2 रुपयातल्या 1 रुपयाचं मी पुस्तक विकत घेईल आणि 1 रुपयाची मी भाकरी विकत घेईन. ती जी भाकरी आहे ती मला जगण्यासाठी मदत करेल, पण ते पुस्तक कसं जगायचं हे मला शिकवेल, म्हणून मी तसं करणार. मग म्हणून बाबासाहेबांचा विचार या ठिकाणी महत्वाचा वाटतो. जेवढे सगळे महापुरुष असतील, आता आपण मानतो सगळ्या महापुरुषांना, या सगळ्या महापुरुषांनी प्रेरणा कुठून घेतली हो? तर छत्रपती शिवाजी महाराजांकडून घेतली. आणि मग आताच का बरं तुम्हाला वाटायला लागलं की महाराज हे फक्त मराठ्यांचे आहेत? आताच का बरं शिवजयंती फक्त मराठ्यांनी साजरी करायची? मग इथं आमचा अधपतन आहे, इथं आमचा पराभव आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन निर्माण केला असेल तर त्यांची शिवजयंती सुद्धा 18 पगड जाती 12 बलुतेदार सगळ्या जाती धर्माच्या माणसाने मिळून साजरी केली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि आज काय झालंय, सगळ्या महापुरुषाला जातीच्या चौकटीत खिळ ठोकून मारले. ते सेंटरिंगची कामं करतात का माणसं? ते उभा करतात पिलर आणि त्याला कसं ठोकते ते सगळं. ह्या सगळ्या महापुरुषाला ठोकून टाकले सगळ्यांनी. ते इकडून तिकडं जायचं नाही, तिकडून इकडे नाही, आमचाच आहे महापुरुष. अरे काढून टाका ती चौकटी आणि तेव्हा कळल हे कार्य किती महत्वाचं आहे. मग एका मिनिटात तुम्हाला सांगतो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेने गुरु मानलं होतं बाबासाहेब आंबेडकरांना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं होतं महात्मा ज्योतिबा फुलेंना. महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुरु मानलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांना. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु मानलं होतं संत तुकाराम महाराजांना. काढा यांच्या जात्या, काढा यांचे धर्म.
काढा की हाय का कोणी एका जातीतली? लोक सगळी एका वेगळ्या वेगळ्या जातीतली, तरी एकमेकाला मानत होती. आता तुला काय झालं? आपूची गोळी आली. आता ज्यांना तुमच्यावर राज्य करायचंय, ज्यांना तुमच्या मतदानाचा संबंध आहे, ती माणसं तुमच्या तुमच्यात काहीतरी विभाग आली होणार. आपली लेकरं देशाभिमान तर आहेच, पण खोटा देशाभिमान आणून असं उसळून निघणार आणि ते सळसळत रक्त हातात दगड घेऊन रस्त्यावर पळणार आणि आपल्या शासकीय मालमत्ताची नुकसानी करणार आणि मग मस्तपैकी गृह विभाग त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आणि पुन्हा त्याच्या आयुष्याचा पट्ट्या बोळ होणार. भले तुमचा पोरगा जगात एक नंबर हुशार का असाना, होऊ शकते का काय? हे उदाहरणासह स्पष्टीकरण देतो. मी एकदा व्याख्यानासाठी एका जिल्ह्यात चाललो होतो साहेब. तिथं जात असताना मला जायला जरा उशीर झाला आणि मग तिथल्या सूत्रसंचालकाचा फोन आला मला सारखं, हॅलो सर कधी येणार आहेत? सगळे माणसं बसलेत, वाट बघायला लागलेत, उठून चालले काय काय जण, तुम्ही अजून आलेले नाहीत. मला अजून मला 15 मिनिटं तर काही येणं होत नाही. अहो सर तेवढ्यात तर मग सगळा विषय खोल होऊन जाईल म्हणले. मग काय करू? सर आमच्याकडे 2-3 वक्ते आहेत म्हणले, त्याला बोलायला लावू का? आम्हाला लावू की, लय भारी, कोणीतरी बोलत असलं की माणसं थांबतात की जरा. मग ते वक्ताला त्याने आपलं बोलायला लावलं. 15 मिनिटांना माझी एंट्री झाली, मी गाडीतून उतरलो. 4-5 ते आयोजक माझ्याकडे आले, सन्मान केला आणि हळूच मी आपलं डिस्टर्ब करू नका, कार्यक्रम डिस्टर्ब होईल ना, मागून जाऊ म्हणलं. मग पाठीमागून असंच हळूच येऊन मी आपल्या खुर्चीवर बसलो. मग तो एक वक्ता होता, एक कोणीतरी व्याख्याता, तो बोलत होता. कुलकर्णी साहेब कुठं आहेत? कुलकर्णी साहेब गेले का? कुठं आहेत? बरोबर, असू नाही ते इको करायचा होता थोडा, असो. मग माझी एंट्री झाली, मी बसलो. तेवढ्यात ती एक जण.